तर मी तुम्हाला पेपर कटिंग दाखवते. 36 छातीचा सॉरी 35 छातीचा पेपर कटिंग होता, त्याच्यावरच मी कस्टमरचा ब्लाऊज हा पूर्ण कटिंग करणार. तो जो मी पेपर कटिंग तुम्हाला दाखवते तेच पेपर कटिंग मी माझ्या कामासाठी पण यूज करते, कुठेही त्याच्यामध्ये काहीच बदल होत नाही. तर तुमचा सगळ्यांचा डाऊट मी क्लिअर करते. उंचीत फक्त आपल्याला वाढ करायची. ही 14ची उंची आहे. हे बघा, आता पेपर कटिंगमध्ये जर आपल्याला बदल करायचा असेल तर तो कशा पद्धतीने बदल करायचा आहे. मी सगळ्यात अगोदर बाही कटिंग करते. आपल्याला 9ची बाही घ्यायची. अगोदर एक लाईन आखून सरळ कट करून घेते. आता सगळ्यात अगोदर मला बाही कटिंग करायची, तर ती मी कशा पद्धतीने कटिंग करते ते तुम्हाला दाखवते. आता हा होता मोंडा, मोंडा बसतोय 8 इंच, तर त्याच्यामध्ये आपल्याला 1.5 इंच मिक्स करायचे, म्हणजे 9.5ची आपल्याला घडी लागते. तर ही झाली 9ची. आता आपल्याला जॉईंट द्यायचा आहे बाहीला, तर तो कुठे द्यायचा आहे, फक्त इकडच्या बाजूने, ही पूर्ण बंद बाजू आहे. 9.5ची घडी पुन्हा एकदा थोडंसं पाठीमागं घेते. हे बघा, 9.5ची घडी झाली ही. आता काय करायचं आहे, 1 इंच आपल्याला जास्त घ्यायचं आहे, म्हणजे 10ची आपल्याला बाही घ्यायची, म्हणजे शिवून होणार ती 9 इंचाची. मी 3.5 इंच डाऊन केले, 5 इंच दंड घेर आहे आणि 2 इंच शिलाई मार्जिन आहे. तर आता आपल्याला याला आकार देऊन घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने ही झाली आपली 10ची बाही कटिंग. आता जॉईंट आपल्याला फक्त कुठल्या बाजूने द्यायचा आहे, एवढंच आपल्याला जॉईंट द्यायचा आहे. नीट लक्षात घ्या, आपल्याला दोन्ही बाजूनी जॉईंट द्यायचा नाही. उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगते का, समजा आपण जर अशी घडी घेतली असती 4 पदरी, बरोबर, तर आपल्याला चारही बाजूला जॉईंट द्यावा लागला असता. पण आपण बाही कशी कटिंग केली हे तुम्ही पाहिले, त्याच्यामुळे आपल्याला फक्त दोनच साईडनी आपल्याला जॉईंट द्यायचं आहे. आता आपण टाकणार आहोत उंची. तर उंची घ्यायची आपल्याला 15 इंचाची, म्हणजे शिवून ब्लाऊज हा 14वर एकदम बरोबर येऊन जातो.
आता मी कुठं काहीच बदल केला नाही, जसं आहे तसंच ठेवलंय. 1 इंचाचा फक्त खालच्या बाजूने आपण उंची जास्त घेतली, बाकी वरती कुठंच काही बदल करायचा नाही, पूर्ण आहे तसं आखून घ्यायचं आहे. आता जर तुम्हाला याच्यामध्ये पेपर कटिंग जर लागत असेल तर कमेंट करा, तुम्हाला हर एक पॅटर्नचं पेपर कटिंग अवेलेबल होऊन जाईल. हा झाला आपला पाठीचा भाग. आता आपण उंचीमध्ये 1 इंच वाढवलं, बरोबर. आता आपल्याला कशामध्ये वाढवायचं आहे, क्रॉस पट्टीमध्ये. आता अगोदर आपण काय करू, जी आपली क्रॉस पट्टी आहे ती आपण आहे तसेच आखून घ्यायची आणि जिथं आपल्याला वाढवायचं आहे ते आपण वाढवून घेऊ. तर 1 इंच मी उंचीमध्ये वाढवले, तर आपल्याला क्रॉस पट्टीमध्ये वाढवायचं आहे, बाकी कशातच वाढवायचं नाही, हा बदल करायचा आहे आपल्याला. आता आपली झाली ही, आपला झाला आता हा भाग. 90 पॉईंट मी कपडा घेतलेला अस्तरचा, कारण आपल्याला 10 इंचाची बाही कट केली आपण, त्याच्यामध्ये भरपूर सगळा कपडा निघून जातो आणि उंची पण भरपूर असल्यामुळं ब्लाऊज हा 35 छातीचाच होता, तरी पण आपण 90 अस्तर घेतले बाही जास्त असल्यामुळं. आता बघा इथं ॲडजस्ट झाली कटोरी, तर बघू शकतात अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण अस्तर हे कव्हर केले आपण याच्यामध्ये. अशा पद्धतीने झाली याची पूर्ण आखून. तर आपण करणार आहोत याची कटिंग. तर व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. अजून आपल्याला ब्लाऊज पीस कट करायचा आहे, मी ते तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. हमेशा सांगते मी तुम्हाला, माझं हर एक काम कस्टमरच्या कामावरच मी तुम्हाला दाखवते. कपड्यामध्ये हालचाल जास्त होत असेल तर आपण त्याच्यासाठी टाचन पिनचा पण वापर करू शकतो, काय अडचण येत नाही. 1-2 ठिकाणी जरी टाचन पिन लावली तरी ब्लाऊज पीस हा म्हणजे स्थिर राहतो आणि जे आपण आखून घेतले त्याच्यामध्ये काहीच बदल होत नाही. मग मी तुम्हाला हा व्हिडिओ याच्यासाठी काढला का ज्यावेळेस आपण पेपर ऑर्डर करतो तर त्याच्यामध्ये आपल्याला बदल कसा करायचा आहे. आता याच्यामध्ये मी तुम्हाला उंचीमध्ये बदल सांगितला. अजून तुमची काही शंका असेल तर कमेंट करा, म्हणजे मी ते पण दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुमचा तो पण डाऊट क्लिअर करेन. आता याला आहेत काठ, तर हे आले पाहिजे ना आपले दंडावर. तर मग मी घडी अशी घालते का जे काठ आपले बाहीला बरोबर येते. तर मेन फॅब्रिक आहे, याला कुठेही आपल्याला जॉईंट द्यायची गरज पडणार नाही, कारण घडी ही बरोबर याची बसले. अशा पद्धतीने बाही अगोदर कटिंग झाली. आता आपण करणार आहोत पाठीचा भाग कट. थोडंसं मेन फॅब्रिकपासून आपण अर्धा इंचाचा अंतर ठेवून जरी कटिंग केली तरी पण काही अडचण येत नाही, कारण शिवताना आपण बरोबर व्यवस्थित शिवून घेतो. उरलेला कपडा आपण कट करतो. तर एकदम फेस टू फेस पण कटिंग नाही करायची, कारण त्याने काय होतं मागं पुढं होण्याची शक्यता असते. ज्यावेळेस आपण कापड शिवतो, मशीनवर घेतो, त्यावेळेला अडचण यायला नको म्हणून आपण अर्धा इंचाचा तरी अंतर हर एक अस्तरच्या ब्लाऊजमध्ये ठेवतो. अशा पद्धतीने जवळजवळ आपली कटिंग ही पूर्ण होत आली. आता आपल्याला फक्त क्रॉस पट्टी कट करायची आणि कटोरी कट करायची. बाकीचा कपडा आपण गळ्याच्या गोटला वापरू शकतो किंवा कोणी पायपिंग पण बोलतं तर ते वापरू शकतो त्याला. तर ही झाली आपली क्रॉस पट्टी.
आहे का कोणी घरात? हो.
तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हे.